संभाव्य महापूर परिस्थितीकडे दुर्लक्ष करण्याच्या सांगली आणि कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा सांगली महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या वतीनं देण्यात आलाय. कर्नाटकातील अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्यात नियमित कालावधीपूर्वी नियमबाह्य पद्धतीनं पाण्याचा साठा केलाय आणि यामुळे भविष्यात सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि याकडे दोन्ही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि जलसंपदा विभाग दुर्लक्ष करत आहे. कृती समितीच्या वतीनं याकडे वारंवार लक्ष वेधलं, तसंच मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलेले निर्देशही धुडकावून लावलेत. यामुळे महापुरामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई या अधिकाऱ्यांच्या वेतनातून कपात करून घ्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच सव्वीस जुलैपर्यंत दखल न घेतल्यास हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात येणार आहे असं समितीचे अध्यक्ष विजयकुमार दिवान यांनी सांगितलेलं आहे. यावेळी सर्जेराव पाटील, प्रभाकर केंगार, प्रदीप वायचळ, दिनकर पवार, स्वप्नील कोळी, रामचंद्र पावसकर आदी उपस्थित होते.
च्या तत्वाप्रमाणे कृष्णा खोऱ्यातील सर्व नद्यामध्ये व धरणामध्ये पाणी ठेवावं असं दोन हजार वीस पासून आम्ही सातत्यानं कलेक्टर सांगली, कलेक्टर कोल्हापूर, कार्यकारी अभियंता सांगली, कार्यकारी अभियंता कोल्हापूर यांना सातत्यानं आम्ही सांगत असूनही आज काय तरी त्याप्रमाणे वागत नाही आहेत. आणि आत्ता जर बघितलं अलमट्टी आणि हिप्परगीला सुद्धा जे केंद्रीय जलायोग तत्वांनी ज्या लेवल्स दिलेले आहेत त्या लेवलचं त्यांना पालन पालन करता येत नाही. यासाठी आम्ही सातत्यानं त्यांना पत्रव्यवहार केलेला असूनही त्याप्रमाणे ते वागत नाही आहेत. तर ते वागावं यासाठी आम्ही ही पहिल्या सुरुवातीला प्रथम आम्ही नोटीस त्यांना दिलेली आहे आणि जर ह्याप्रमाणे जर वागलेले तर सव्वीस जुलै रोजी आम्ही जनहित याचिका सादर करणार आहे. त्या जनहित याचिकेमध्ये त्या चौघांना जबाबदार होऊन त्यांच्या पगारातून हे पैसे खर्च करावे, जे काय खर्च येईल महापूर येईल त्याचा. कारण आता जर बघितलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार सव्वीस जुलैनंतर अत्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि तर धरणाच्या क्षेत्रामध्ये पाऊस पूर्णपणे भाग भरला असून अलमट्टी आणि हिप्परगी हे पूर्ण क्षमतेने धरण भरलेलं आहे. म्हणजे आता तिथं आपल्याला लेवल पाहिजे पाचशे तेरा, ते आता पाचशे सतरा पॉईंट साठ लेवल आहे आता. म्हणजे एकतीस ऑगस्टला जी लेवल राज्यपालांनी आणि दोन्ही कलेक्टरनी जे मंजूर केलेले आहे त्याच्यापेक्षा ती लेवल आत्ताच क्रॉस झालेली आहे. अशा प्रकारचं जर राहिलं धोरण तर कुठल्याही परिस्थितीमध्ये महापूर हा येणारच आहे आणि महापूर जर आला तर महापुरासाठी जबाबदारी दोन्ही कलेक्टर आणि दोन्ही कार्यकारी अभियंता धरण्यात येईल. आम्ही दोन हजार वीस पासून सातत्यानं सांगून सुद्धा कुठल्याही प्रकारे ते काम करत नाही आहेत आणि ते जनतेचे सेवक नाही आहेत तर जनतेला ते वेठीस धरलेलं आहे. या प्रकारचे त्याच्या कार्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच नोटीस दिलेली आहे आणि हे नोटीस आम्ही कोर्टामध्ये सुद्धा दा-, दावा दाखल करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.